Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन video घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोट्या छोट्या वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत, ज्या आपल्या घरासाठी आनंद देऊन जाणाऱ्या आहे, आपल्या सुखी संसारासाठी, आपल्या घरात सकारात्मकता नांदण्यासाठी, एकोपा वाटण्यासाठी, त्यासोबतच घरामध्ये आनंद घेऊन येण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. छोट्या छोट्या गोष्टी असतात, परंतु त्या जर आपण नित्य नियमाने फॉलो केल्या तर त्याचा सकारात्मक बदल आपल्याला नक्कीच जाणवतो. फक्त ते करत असताना सातत्य ठेवायला हवं, विश्वास ठेवायला हवा आणि संयम ठेवायला हवा. तर चला जाणून घेऊया अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला रोजच्या रोज करायच्या आहे. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे आपला मुख्य दरवाजा. बघा, मुख्य दरवाजा असा एक म्हणजे भाग आहे की तिथूनच आपल्या घरामध्ये प्रत्येक व्यक्ती प्रवेश करत असते. त्यामुळे मुख्य दरवाजावर आपल्याला सर्वप्रथम लक्ष द्यायचं आहे. तर हा मुख्य दरवाजा आपल्याला होता होईल तेवढा सुशोभित करायचा आहे. आता सुशोभित करायचा म्हणजेच अगदीच खूप विविध प्रकारच्या वस्तू त्यावर लावायच्या का तर नाही, पण जेवढ्या काही आपण लावणार आहोत त्याचा जो संबंध आहे तो आपल्या घरातील वातावरणाशी निगडीत असायला हवा. जसं की आपण आपल्या मुख्य दरवाजावर शुभचिन्हे लावू शकतो. शुभचिन्हांमध्ये स्वस्तिक, शुभ लाभ, ओम अशा प्रकारच्या भरपूर गोष्टी येतात. त्यासोबतच चौसष्ट योगिनी यंत्र, अशा ज्या काही गोष्टी तुम्हाला आवडत असतील, ज्या तिथे लावणं शक्य होणार आहे, अशा पद्धतीचे शुभचिन्ह तुम्ही तुमच्या दरवाजावर लावू शकता. त्यासोबतच तोरण, आपला मुख्य दरवाजा हा सुशोभित दिसण्यासाठी आपण तोरण आणत असतो. आता बाजारामध्ये बघितलं तर विविध प्रकारचे तुम्हाला तोरणं बघायला मिळतात. प्रत्येक तोरण हे आकर्षक असतं, पण ते लावतानाही जर आपण थोडासा विचार करून लावलं तर नक्कीच त्याचा परिणाम आपल्या घरावर सकारात्मक होत असतो. कसं तर बघा, कवड्यांचं तोरण. कवडी म्हटलं तर लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे आणि अशा पद्धतीने जर आपण कवड्यांचं तोरण लावलं, तोरण तर आपल्याला लावायचंच आहे, परंतु ते विविध डिझाईनमध्ये लावण्यापेक्षा जर आपण कवडीचा वापर करून लावलं तर आपल्याला त्याचे फायदे देखील होणार आहेत. अशा पद्धतीचं तोरण तुम्ही लावू शकतात. पण मुख्य दरवाजावर कधीही तुम्ही देवदेवतांचे फोटो लावू नका. जसं की स्वामी महाराजांचा फोटो असेल, स्टिकर वगैरे मिळतात हल्ली बाजारामध्ये, सगळंच काही उपलब्ध असतं, परंतु आपण काय लावायचं काही ना काय नाही लावायचं हे आपल्या हातात असतं. म्हणून कधीही मुख्य दरवाजावर भोलेनाथांचं किंवा स्वामी महाराजांचं, गजानन महाराजांचं कधीही असं स्टिकर चिटकवू नये. हवं तर तुम्ही नाव लिहू शकतात, श्री स्वामी समर्थ या नावाची तुम्ही पट्टी चिटकवू शकतात किंवा गणगण गणात बोते हे तुम्ही लावू लावायचं असेल तर तुम्ही ते देखील लावू शकतात, पण फोटो मुळात कधीच लावू नये, ही एक गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाला कधीही मागच्या बऱ्याच ठिकाणी बघा, मुख्य दरवाजाच्या मागच्या बाजूने असं आपले कपडे अडकवण्यासाठी किंवा वस्तू अडकवण्यासाठी आपण एक पट्टी ठोकत असतो, पण हे देखील अतिशय चुकीचं आहे. जो मुख्य दरवाजा आहे त्या त्या दरवाजाला चुकूनही अशा प्रकारचा आपण खिळे वगैरे ठोकायचे नाही, ही देखील एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. हवं तर तुम्ही दरवाजाच्या मागे परंतु भिंतीला हे लावू शकतात, पण अगदीच तुम्ही मुख्य दरवाजावर तशा प्रकारची पट्टी चुकूनही ठोकू नका.
त्यानंतर शक्यतो दरवाजाला कधीही पाय लावू नये. बघा, बऱ्याचदा दरवाजा लावायचा असला की आपल्या हातात काही सामान असेल तर आपण पटकन पायाने दरवाजा लोटतो, पण हे देखील अतिशय चुकीचं आहे. ही काळजी देखील आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर उंबरठा, मुख्य दरवाजा आला की तिथे उंबरठा येतोच येतो. तर उंबरठ्यावर देखील आपल्याला हळदीचं लेपन किंवा रांगोळीने लक्ष्मीची पावलं हे काढणं गरजेचं असतं, कारण जेव्हा आपण ह्या गोष्टी करतो तेव्हा आपोआपच तिथलं वातावरण हे सकारात्मक होत असतं. उंबरठा म्हटलं तर आपल्या घराचा अगदी मुख्य भाग आहे, त्यामुळे ह्या गोष्टी तर तिथे झाल्याच पाहिजे. या व्यतिरिक्त रोज सकाळ संध्याकाळ किंवा नाही दोन टाइम जमलं तर कमीत कमी एकदा का होईना आपण आपल्या मुख्य दरवाजावरून धूप अगरबत्ती ओवाळायची आहे आणि अशा प्रकारे तिचा मान सन्मान आपल्याला करायचा आहे. पुढची गोष्ट महत्त्वाची ती अशी की आपलं देवघर. बघा, आपल्या देवघरामध्ये सुटसुटीत फोटो ठेवावे जेवढे गरजेचे आहे. देवाचे टाक म्हणा किंवा मग जे काही आपण मूर्ती वगैरे ठेवतो त्या मोजक्याच ठेवाव्या. खूप देव देव ठेव खूप देवांच्या मूर्ती ठेवल्या म्हणजे आपल्यावर देव प्रसन्न होतात असं नाही. उलट आपल्या देवघरामध्ये जेवढे काही देव आहे पण त्याची सेवा आपण मनोभावे किती करतो याला महत्त्व आहे. म्हणून कुठल्याही देवदेवतांची डबल मूर्ती असू नये, फोटो देखील आपण डबल ठेवू शकत नाही, त्यामुळे ही काळजी देखील आपल्याला घ्यायची आहे. देवघर ठेवताना पूर्व पश्चिम किंवा ईशान्य कोपरा म्हणजे पूर्व आणि उत्तरेमध्ये जो कोपरा येतो तो ईशान्य कोपरा, अशाच ठिकाणी आपल्याला देवघर ठेवायचा आहे. या व्यतिरिक्त देवघर सोडून ठिकठिकाणी देवांचे फोटो कधीही लावू नये. बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं की खूप फोटो आपल्या घरामध्ये असतात आणि प्रत्येक भिंतीवर देवांचे फोटो हे लावलेले असतात, पण हे देखील अतिशय चुकीचं आहे. देवघराची जागा ही देवांसाठी आहे, त्यामुळे तिथेच आपल्याला जे काही पावित्र्य राखायचं आहे ते राखायचं आहे, तिथेच आपण देवदेवतांचे फोटो ठेवायचे आहे. या व्यतिरिक्त तुमचं दक्षिणमुखी घर असेल तर तुम्ही पंचमुखी हनुमानाचा किंवा नुसता हनुमानाचा फोटो देखील लावू शकता. त्याने होतं काय की दक्षिण बाजूने येणाऱ्या ज्या नकारात्मक लहरी आहे त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करण्यापासून रोखल्या जातात. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे तो असा की चप्पल बूट अस्ताव्यस्त कधीही आपल्या मुख्य दरवाजासमोर पडू देऊ नये. बऱ्याचदा आपण बाहेरून येतो, तिथे चप्पल काढतो, ठीक आहे, परंतु लगेचच्या लगेच त्या व्यवस्थित शू रॅकला लावणं किंवा जी जागा असेल त्या ठिकाणी ठेवणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. कारण जसं आपण आपल्या मुख्य दरवाजातून घरात प्रवेश करतो तसंच लक्ष्मी देखील तिथूनच प्रवेश करत असते आणि मुख्य दरवाजावर जर अशा चप्पल बूट पडलेल्या असतील तर ते काही बरोबर नाही, म्हणून ही देखील आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पुढचा आपल्या घराचा जो मुख्य भाग येतो तो म्हणजे आपलं स्वयंपाकघर. तर स्वयंपाकघराच्या बाबतीत देखील हीच एक काळजी घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये कायमची लक्ष्मी स्थिर राहावी, अन्नपूर्णेचा वास राहावा असं वाटत असेल तर रात्रीची जी खरकटी भांडी आहे ती कधीही बेसिंगमध्ये तशीच पडू देऊ नये, ती व्यवस्थित वेळेवर स्वच्छ करावी आणि मगच आपण झोपायला जावे. या व्यतिरिक्त झोपताना दररोज शक्य असेल तर दररोज किंवा कमीत कमी दर मंगळवारी का होईना पण आपल्या किचनमध्ये कापरासोबत लवंग जाळायचे आहे. ते जाळल्यानंतर आपल्या घरातलं वातावरण, किचनमधलं जे वातावरण आहे ते शुद्ध होण्यास मदत होत असते. त्यासोबतच अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद मिळण्यासाठी देखील आपल्याला मदत होत असते. त्यानंतर आपल्या घरात आपण तुळस लावणं गरजेचं आहे. प्रत्येकाकडे तुळस ही अंगणामध्ये असायलाच हवी, परंतु ही तुळस लावताना देखील उत्तर, पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. या व्यतिरिक्त घड्याळ, कॅलेंडर यांच्या देखील दिशा जर आपण ईशान्य, पूर्व ही जर निवडली तर त्याचे देखील सकारात्मक बदल आपल्या घरामध्ये दिसून येत असतात.
या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये मंत्रोपचार करणाऱ्या मशीन आवर्जून लावायला हवं, जसं की श्री स्वामी समर्थ, जो कोणता मंत्र तुम्हाला आवडत असेल अशा प्रकारचा मशीन आपल्या घरामध्ये लावून द्यायचा आहे. सतत जर घरामध्ये नामस्मरण चालू राहिलं तर घरामध्ये त्याचा सकारात्मक परिणाम होत असतो. या व्यतिरिक्त आपल्याकडे संध्याकाळच्या वेळी जर आपल्याकडे मोबाईल आहे, आपल्याकडे टी व्ही आहे, त्यावर जरी आपण अशी भक्तिगीतं लावून दिली तर त्याने देखील घरातील वातावरण शुद्ध होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर घरातील कर्त्या पुरुषाने नेहमी जेवताना पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून जेवायला बसावं किंवा घरात काही महत्त्वाची चर्चा करत असताना, कसलाही हिशोब करत असताना उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे तोंड करून बसलो तर नक्कीच त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होते. वर्षातून एकदा का होईना पण कुलदैवत कुलदेवीला आवर्जून जावे, दर्शन घ्यावे, तिथला जो काही मानपान आहे तो आवर्जून करावा. त्याने होतं काय की आपण वर्षातून एकदाच जातो, परंतु वर्षभरासाठी त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि घरामध्ये ज्या अडचणी निर्माण होत असतात त्यापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील त्यांचा आशीर्वाद आपल्यासाठी महत्त्वाचा ठरत असतो. त्यानंतर सत्यनारायण. बघा, गणपतीमध्ये किंवा श्रावणामध्ये अनेकांच्या घरी सत्यनारायण केला जातो, परंतु अशीही काही घरं आहे की वर्षानुवर्षे सत्यनारायण घातलाच जात नाही. तर आपल्या घरामध्ये निदान गणपती किंवा श्रावणामध्ये तरी सत्यनारायण झालाच पाहिजे. या व्यतिरिक्त दर पौर्णिमेला जर आपल्या घरामध्ये सत्यनारायण केला, आता ह्या सत्यनारायणाला गुरुजींना बोलवण्याची गरज नसते, आपण घरातही करू शकतो. तर अशा पद्धतीने जर आपण दर महिन्याला सत्यनारायण केला तर त्याने देखील लक्ष्मीनारायणाची कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत होत असते. पती पत्नीमधील वादविवाद असू द्या किंवा आर्थिक अडचणी असू द्या, ते सुटण्यासाठी ह्या एका उपायाने आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर घरातील रोजची रोज नकारात्मकता येत असते, जशी सकारात्मकता येते तशी नकारात्मकताही येते आणि रोजची रोज येणारी जी नकारात्मकता आहे ती घालवण्यासाठी आपल्या घरामध्ये संध्याकाळी रोज कापूर प्रज्वलित करावा. त्यावर आपण कालभैरव अष्टक म्हणू शकतो किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हटलं तरीही चालणार आहे. परंतु ह्या ज्या गोष्टी आहे किंवा ह्या ज्या सवयी आहे त्या जर आपण रोज लावून घेतल्या तर नक्कीच त्याचा पॉझिटिव्ह असा बदल आपल्याला दिसून येतो. या व्यतिरिक्त घरामध्ये टी व्हीवर म्हणा किंवा मोबाईलमध्ये म्हणा, देवासमोरच बसून म्हणा असं नाही, परंतु जसं आपल्याला जमणार आहे तशा पद्धतीने हनुमान चालिसा, शनी चालिसा, कालभैरव अष्टक, तारक मंत्र ह्या गोष्टी जर आपण रोज नित्यनियमाने ऐकल्या तर त्याने देखील आपल्या मनाची शुद्धता होते आणि आपल्या घराची देखील शुद्धता होत असते. तर स्वामी भक्त हो, ह्या छोट्या छोट्या वास्तू टिप्स होत्या सुखी संसारासाठी. तर आवर्जून तुम्ही करून बघा, जीवनामध्ये याचा अवलंब करून बघा, कारण कुठलीही गोष्ट करून बघितल्याशिवाय आपल्याला त्याचा अनुभव येत नाही. ऐकून घेण्यापेक्षा त्यावर ऐकून मग त्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा करून बघा आणि मग विश्वास ठेवा. तर स्वामी भक्त हो, तुम्ही करून बघाल अशी माझी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि अशीच माहिती ऐकावीशी वाटत असेल तर swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.